मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे CK goat farm YouTube चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये शेळ्यांसाठी तुम्ही हिरवा चारा कोणकोणत्या प्रकारचा लावायला पाहिजे आणि एका एकरामध्ये किती प्रकारचा तुम्ही चारा लावायला पाहिजे आणि किती भागामध्ये तो चारा लावायला पाहिजे. कारण काय होतंय की आपण जो चारा लावणार आहे तर त्याच्यामध्ये चाऱ्यामध्ये गुणधर्म चांगल्या प्रकारचे, त्याच्यानंतर उत्पन्न आहे आणि चव, या सगळ्याचा विचार करून आपण चाऱ्याचं प्रमाण कमी जास्त घेणार आहे. आता आपण विचार करूया की आपण चुकीच्या पद्धतीने कसा चारा लावतो. जसं की नेपेरमध्ये तुम्ही सुपर नेपेर वगैरे किंवा स्मार्ट नेपेर, रेड नेपेर असू द्या, हे जे चारा आहे तर तुम्ही जास्त प्रमाणात जर लागण केली तर काय होतं की शेळ्या आवडीनं जास्त खात नाहीत, उत्पन्न जास्त होतं आणि काय होतं की शेळ्यांना गुणधर्मही चांगले मिळत नाहीत. तर त्यासाठी तुम्ही योग्य प्रमाणात चारा लावणं गरजेचं आहे. तर कोणता चारा आपण किती प्रमाणात लावायला पाहिजे एका एकरामध्ये, एका एकरामध्ये किती शेळ्यांना तो चारा पुरू शकतो, तर ह्याच्याविषयी सगळी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारी असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून आपण जो शेळी पालनाच्या रिलेटेड व्हिडिओ बनवेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. तर मित्रांनो, पावसाळा सुरू झालाय, तर जे जुने शेळी पालक आहेत तर त्यांचा चारा खराब झालेला आहे किंवा त्यांना जो नवीन चारा लावायचा आहे तर ते चारा लागवड करू शकतात, किंवा जे नवीन शेळी पालक आहेत, शेळी पालन व्यवसाय सुरू करू इच्छित आहेत तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे आपल्याला समजणार आहे की ॲक्युरेट आपण किती प्रमाणात कोणता चारा लावायला पाहिजे. तर मित्रांनो, आपण जो शेळ्यांना ओला चारा देणार आहे, जेवढा पौष्टिक आणि सकस असेल तेवढा शेळ्यांच्या शरीरावरती रिझल्ट चांगला मिळणार आहे. आणि ओला चारा जेवढा तुमचा चांगला तेवढा तुमचा शेळ्यांच्या खुराकावरचा आणि सुक्या चाऱ्यावरचा खर्च कमी होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला आधी हे समजायला पाहिजे की ऍक्च्युली शेळीला किती प्रमाणात कोणते घटक पाहिजे आणि आपण किती प्रमाणात द्यायला पाहिजे, ह्याचं तुम्हाला गणित समजायला पाहिजे. ज्या शेळी पालकांना हे समजलंय की शेळीला काय पाहिजे आणि आपण किती प्रमाणात ते द्यायला पाहिजे, हे ज्यांना समजलेलं आहे त्याच्यानंतर ते शेळी पालक ह्या व्यवसायामध्ये यशस्वी झालेले आहेत. म्हणजे काय होतंय की तेवढं जे पाहिजे तेवढं शेळ्यांना दिल्यानंतर शेळ्यांच्या शरीरावरती चांगला रिझल्ट मिळतोय. त्याच्यानंतर वजनवाढ आहे, लांबी रुंदी उंची आहे, चकाकी आहे, काय होतंय की आपल्याला चांगला ह्याच्यातून फायदा मिळतोय. तर मित्रांनो, 20 शेळ्यांसाठी 20 शेळ्या मदर स्टॉकला मोठ्या 20 शेळ्या आणि त्यांची लहान पिल्लं, सर्वसाधारण आपण 40 पिल्लं गृहीत धरू. 40 पिल्लं, 20 शेळ्या आणि बोकड ह्या सगळ्यांना 1 एकर वाला चारा तुम्ही द्यायला पाहिजे. 1 एकर वाला जो चारा देतोय आपण त्याच्यातून 2 वैरणी तुम्ही करू शकता किंवा 1 वैरणी करू शकता, पण 1 वैरण तुम्ही सुक्या चाऱ्याची करणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे.
भरपूर शेळी पालक काय करतात, ओला चारा भरपूर देतात आणि सुका चारा देत नाहीत. तर काय होतं की ओल्या चाऱ्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे आणि सुक्या चाऱ्यामध्ये पाण्याचं प्रमाण हे कमी आहे. सर्वसाधारण ओल्या चाऱ्यामध्ये 80%च्या आसपास पाण्याचं प्रमाण आहे, तर सुक्या चाऱ्यामध्ये 20%च्या आसपास पाण्याचं प्रमाण आहे. त्याच्यामुळे काय होतंय की तुम्ही जेवढा म्हणजे तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 टाइम जर चारा देत असाल आणि तिन्ही टाइम जर ओला चारा जर तुम्ही दिला तर काय होते की संध्याकाळी शेळ्या खूप तंदुरुस्त दिसतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जर बघितलं तर हाडकुळ्या दिसतात. अशा कामुळे दिसतात? तर काय होतंय की ओल्या चाऱ्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं आणि काय होतं की ते पाणी जे आहे ते लघवी वाटे, लेंड्या वाटे बाहेर पडत असतं आणि शेळ्यांच्या शरीराला थोड्या प्रमाणात लागू होत असतं. तर त्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे, कमीत कमी एक टाइम सुका चारा देणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. सुक्या चाऱ्यामध्ये तुरीचं भुसकट, हरभरा आहे, सोयाबीन आहे, जे सोयाचा भुसा आहे, त्याच्यानंतर भुईमुगाचं वेल आहे, कडबा आहे, मुरघास आहे, अशा प्रकारचा ओला चारा तुम्ही देऊ शकता. तर आता आपण बघणार आहे 1 एकर मध्ये किती प्रमाणात कोणकोणता चारा आपण लागवड करायला पाहिजे. 1 एकर म्हणजे 40 गुंठ, तर 40 गुंठ्यामध्ये आपण 10 गुंठ हा मेथी घास लावणार आहे. मेथी घास आपण जास्त प्रमाणात का लावलेला आहे आणि शेळ्यांच्या प्रमुख चाऱ्यापैकी एक चारा म्हणजे मेथी घास. तर मेथी घासामध्ये भरपूर असे चांगले घटक आहेत, प्रोटीन आहे, कॅल्शियम आहे, फॅट आहे, जास्त प्रमाणात आहे. त्याच्यानंतर शेळ्यांना आवडतो तो चारा, चांगल्या आवडीनं तो चारा शेळ्या खातात. हे मेथी घासाचं उत्पन्न हे खूप जास्त मिळतंय आणि मेथी घासावरती असं आजार कुठलं रोग वगैरे पडत नाहीत. त्याच्यामुळे का आपण काय केलेलं आहे, शेळ्यांना 40 गुंठ्यापैकी 10 गुंठ आपण मेथी घासाची लागवड करणार आहे. तर मेथी घासाची लागवड कशी करायची ह्याच्याविषयी डीपमध्ये आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे चॅनलवरती, तुम्ही तो जाऊन बघू शकताय. त्याच्यानंतर 2 नंबरला जो आपण लावणार आहे तो दशरथ घास लावणार आहे. दशरथ घास आपण किती लावणार आहे, 40 गुंठ्यापैकी 5 गुंठ दशरथ घास लावणार आहे. त्याच्यानंतर 3 नंबरला आपण जो चारा लावणार आहे तो म्हणजे तुती लावणार आहे. 40 गुंठ्यापैकी आपण 5 गुंठ तुती लावणार आहे. त्याच्यानंतर 4 नंबरला जो आपण चारा लावणार आहे 40 गुंठ्यापैकी आपण शेवरी जी आहे ती 5 गुंठ लावणार आहे. त्याच्यानंतर 5 गुंठ आपण सुबाबळ लावणार आहे. तर मित्रांनो आपण काय केलेलं आहे, 40 गुंठ्यापैकी 30 गुंठ आपण प्रमुख चारा लावलेला आहे. त्याच्यानंतर जे 10 गुंठ राहतं तर 10 गुंठ्यात आपण काय करणार आहे, 2-2 गुंठ्याचे असे छोटे छोटे कप्पे करणार आहे आणि त्या कप्प्यामध्ये काय करणार आहे, 2 गुंठ स्मार्ट नेपेर, 2 गुंठ सुपर नेपेर, 2 गुंठ मार्वेल आहे, 2 गुंठ त्याच्यानंतर रेड नेपेर लावू शकता, 2 गुंठ हादगा आहे, 2 गुंठ शेवगा आहे, अशा प्रकारचं तुम्ही ते चारा लावू शकताय. तर मित्रांनो आपण बघितलेलं आहे 40 गुंठ्यापैकी कोणता चारा किती प्रमाणात लावायला पाहिजे ह्याच्याविषयी आपण डीपमध्ये सगळी माहिती बघितलेली आहे. तर मित्रांनो आपण जो चारा लावलेला आहे शेळ्यांना किती प्रमाणात द्यायला पाहिजे, एक स्टँडर्ड भाषेत जर सांगायचं झालं, शेळीच्या वजनाच्या सर्वसाधारण एक 60% ते 10%च्या 7% ते 10%च्या आसपास आपण त्या शेळ्यांना वला चारा द्यायला पाहिजे. हा जो आपण वला चारा देतो, वल्या चाऱ्यामध्ये घटक कुठले आहेत, त्याच्यानंतर ते किती आवडीनं खातात ह्याच्यावरती त्याचं प्रमाण राहतं. हे प्रमाण हे लमसममध्ये मागे पुढेही होऊ शकतं. तर मित्रांनो, आपण सुका जो चारा देतो तर सुका चाऱ्याच्या आपण कमीत कमी एक वैरणी करणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त 3 टाइम ही सुका चारा तुम्ही देऊ शकता. पण आपल्याकडे जो सुका चारा आहे तो जास्त पैशात विकत घ्यावा लागतो किंवा पैसे जास्त लागतात, तर त्यासाठी आपण कमीत कमी एक टाइम सुका चारा देणार आहे आणि 2 टाइम आपण ओला चारा देणार आहे. ओला जो चारा आपण देतो तो ओला चारा काय करायचं, जे तुम्हाला सांगितलं मेथी घास आहे, दशरथ घास, तुते, शौरी, सुबाबळ, स्मार्ट रेड, सुपर मार्वेल, हे जे सगळं चारा आहे तर काय करायचे, ते एकदम थोडे थोडे कट करायचे आणि ती कडबा कुटीमध्ये कुटी करायचे आणि ते कुटी केल्यानंतर शेळ्यांना टाकायचे. त्याच्यामुळे काय होतं की शेळ्यांना जे न आवडते चारा आहेत, आवडते चारा आहेत, सगळे मिक्स होतात आणि ते काय होतं की जे प्रोटीन, कॅल्शियम, फॅट आहे ते एक बॅलन्स होत आहे आणि त्याच्यानंतर शेळ्यांना जर आपण दिलं तर शेळ्यांच्या शरीरावरती खूप जबरदस्त रिझल्ट दिसून येतात. तर त्याच्यामुळे शेळ्यांच्या शरीरावर जसं की वजन वाढ आहे, लांबी, रुंदी किंवा गर्भाशयामध्ये पिल्लाची वाढ आहे, दूध आहे, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. तर मित्रांनो, पावसाळा सुरू आहे तर अशा पद्धतीनं तुम्ही जर चारा लागवड करत असाल तर तुम्ही लागवड करू शकता. निश्चित तुम्हाला ह्याच्यातून खूप चांगला फायदा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.